नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विटा शहराचे वाटोळे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केले, शिवराज काटकर यांचा गंभीर आरोप. विट्यातील जिओ मराठी न्यूज चॅनलचे संपादक प्रसाद पिसाळ व सहकर्मचारी महिलेवर झालेल्या भ्याड आणि प्राणघातक हल्ल्याच्या विरोधात विट्यात महामोर्चा काढून या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी मोर्चात बोलताना मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांनीही विट्यातील पोलीस प्रशासनाचे अक्षरशः वाभाडे काढले आहेत. पोलीस प्रशासनाला या हल्ल्याची माहिती असूनही त्याबद्दल त्यांनी कोणतीही उपाययोजना केली नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. विट्यात सध्या ड्रग्ज, गांजा, गुटखा, सावकारकी अशा सर्व गोष्टी बिनदिक्कतपणे सुरू आहेत. त्यामुळे गुन्हेगार व गुन्हेगारीत वाढ झाली आहे. त्यामुळे समाजातील सर्व लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत याचा त्रास आणि मनस्ताप सहन करावा लागत आहे. आता पत्रकारांवर सुद्धा असे जीवघेणे हल्ले होऊ लागले आहेत. यावर तातडीने पोलीस प्रशासनाने गंभीरपणे दखल घेऊन सर्व गुन्हेगार आणि त्यांचा मास्टरमाइंड यांचा शोध घेऊन त्यांचा बिमोड करावा अशी मागणी यावेळी केली. यावेळी मोर्चात बोलताना मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर.
प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोयच, पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय, कारण एक दिवस आधी तुम्हाला माहित असताना हा हल्ला झालेला आहे. हा हल्ला तुम्हाला तो रोखता येणं शक्य होतं, तुम्ही तो रोखलेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझं आवाहन आहे, आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण राजकारण केल्यासारखं कारभार करता येत नाही. एकदा विट्यात उतरा, खाली रस्त्यावर या, काय चाललंय बघा या विटा शहराचं. या विटा शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांचे गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला लागलेले आहेत. ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही जी त्याची भूमिका होती, या भूमिकेला जर चार फाळकूट दादा कोयत्याने येऊन त्याच्यावर हल्ला करत असेल कोयता घेऊन, तर याचा अर्थ सरळ आहे की कायदा सुव्यवस्था हा विषय तिथं राहिलेला नाही आहे. पण आज कोयते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत, कारण हा भस्म भस्मासूर जे तुम्ही मोठा करालाय, हा भस्मासूर एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयता हल्ल्याशिवाय राहणार नाही. माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे. आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्या साठी भेटायला गेलो होतो, ते एक अर्धा तास थांबले होते पत्रकारांच्यासाठी, विट्याचे पत्रकार यायचे होते, उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार घेऊन त्या सगळ्या मागण्या, ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केली आहे, मोक्याची मागणी केलेली आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होतं. ती कारवाई त्यांना अजून सुद्धा करता येणं शक्य आहे, ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे. इतर जे आरोपी आहेत त्या प्रकरणातले, ते आरोपी अटक का होत नाही आहेत एवढ्या वेळात, आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाही तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर आंदोलन आम्ही हे घेऊन जाणार आहोत. नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांची आमचे या पत्रकारांच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे, त्यावेळी आम्ही विट्याचं प्रकरण मुद्दाम होऊन घेऊन जाणार आहे, कारण विट्याच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे. हे प्रकरण गंभीर आहे. हा एकटा प्रसादचा प्रश्न नाही आहे, हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या पत्रकारांचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारनं केलेला आहे तर पत्रकारांच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे आणि जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावं लागेल. मी विटा शहरातल्या नागरिकांना एकच आवाहन करणार आहे, उन्हाच्या तडाख्यात सुद्धा तुम्ही आलात आणि अशा वेळी बोलणं योग्य नाही, पण मी एक सांगतो की या विटा शहराचं वाटोळं होण्याचं काम सुरू झालेलं आहे. मुलांना या अंमली पदार्थांच्या नादाला लावण्याचं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आईबापांच्याकडून त्याची वसुली करायची, हा एक प्रकार. जमिनीच्या बाबतीतला प्रकार, वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या अपहरणांचे प्रकार, खून आणि खुनाचे गुन्हे उघडकीस न येणे, या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर प्रसाद सारखा पत्रकार आणि तो विट्यातले पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो, तेव्हा कुठेतरी या प्रकरणामध्ये या अँगलनुसार तपास होणं हे आवश्यक आहे. याबद्दल बोललं गेलं पाहिजे. आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत, हे आरोपींच्या पाठीशी शोधताना या मागे कुठेतरी ह्या पूर्वपीठिका आहेत का याचाही तपास करणं गरजेचं आहे. मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका घेत आहेत असं आमचं आता मत झालेलं आहे. प्रसादच्या आरोपींना सुद्धा अटक करायला पोलीस वेळ लावतायत. दोन आरोपी स्पॉटवर सापडले असं सांगून तेवढ्यापुरतं हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही. या सगळ्या मागे जी एकूण घडामोडी घडलेली आहे त्या घडामोडीचा विचार पोलिसांनी तपासाच्या वेळी केला पाहिजे. हा तपास डीवायएसपींच्याकडे गेला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे. आणि त्यापेक्षा महत्वाचं सुद्धा एका पत्रकारावर हल्ला ज्या कारणासाठी झालाय तो विटा शहरातल्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे. टास्क फोर्स म्हणण्यापेक्षा या विटा शहरातली गुन्हेगारी खणून काढण्यासाठी जिल्हा पातळीवर एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे. आणि विटा हे सुवर्णनगरी, शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये या पद्धतीची जी गुन्हेगारी वाढीस लागलेली आहे ही गुन्हेगारी मोडीत काढायची असेल तर प्रसादवर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे सांडलेलं आहे, त्याच्या हातावर टाके पडले, तो आज जर समजा या प्रकरणामध्ये जर त्याचा जर जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं?
आपण हे हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं, त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती. तुम्हाला त्या गोष्टीची किंमत आहे म्हणून तुम्ही सगळे विटा नागरिक, विटा शहरातील नागरिक आलात, पण जिल्हा पोलीस प्रमुखांना या गोष्टीची किंमत आहे का नाही, या शहराच्या डीवायएसपीना या गोष्टीची किंमत आहे का नाही, त्यांना या प्रकरणामध्ये तपास करायचा आहे की नाही, का फक्त नाटक करायचं आहे, हे सगळं या प्रकरणामध्ये दिसणार आहेच. पण आम्ही पत्रकार एवढ्यावर थांबणार नाही. विट्याचे पत्रकार लिहितीलच, सांगलीतले पत्रकार सुद्धा आम्ही हे विट्यातलं काय चाललंय हे विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही यांच्या सगळ्या कारनाम्यांचा पोलखोल मांडू. आता कराड आणि तासगाव, कराड आणि सातारा जिल्ह्यातील पत्रकार आलेले आहेत, त्यांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिला, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आपल्या विटा शहरातील सर्वांना धन्यवाद देतो. आमची एक मागणी आहे की आपल्या अधिकारात आहे या गुन्हेगारांना स्थान पद्धतीची कारवाई करणं शक्य आहे, यांच्या बाकीच्या कारवाईंचं रेकॉर्ड करावं आणि यांना स्थानबद्ध एक वर्ष होऊ शकतात किंवा यांच्यावर मोका अंतर्गत सुद्धा कारवाई होऊ शकते. यांच्यावर यापूर्वी सुद्धा याची कारवाई झाली आहे हद्दपारीची, तर आपण यांच्यावर जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी अशी एक आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबरीने आम्ही पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक स्वतंत्र फोर्स निर्माण करून या इथली गुन्हेगारी मोडीत काढावी. आपण या प्रकरणामध्ये पुढाकार घ्यावा या तपासामध्ये आणि हा तपास जास्तीत जास्त बिनकुत बिनचूक होऊन या गुन्हेगारांना कडक शासन लावावं की ज्यामुळे महाराष्ट्रात कुठल्याही पत्रकारावर हल्ला करण्यास धाडस होणार नाही, त्या पद्धतीने कारवाई व्हावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार यामध्ये गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि या प्रकरणामध्ये जर कारवाई झाली नाही चांगली तर आम्हाला महाराष्ट्रभर हा आंदोलन करावं लागेल. नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे राज्यातल्या पत्रकारांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भाने. हा विषय विट्यामधला तिथेही येणार आहे आणि त्या प्रकरणामध्ये आदल्या दिवशी संध्याकाळपासूनच्या घटनाक्रमात साधारण माहीत होतं की त्याच्यावर हल्ला होऊ शकतोय, तर याचा विषय होणार आहे. त्यामुळे आपण या लवकरात लवकर ही कारवाई करावी.
दोन आरोपी आम्ही तात्काळ जे मुख्य घटनास्थळी होते त्यांना हत्यारानिशी आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. उर्वरित दोन आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला ते दोन्ही आरोपी मिळून जातील. दुसरी कलम एकशे अकरा ऑर्गनाइज क्राईम आहे, त्या अंतर्गत कलमवाढ केलेली आहे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी आम्ही मॅक्झिमम चांगली कारवाई करण्यासाठी यामध्ये प्रयत्नशील आहोत. आम्ही स्वतः यामध्ये तपासामध्ये योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आम्ही स्वतः याचं पर्यवेक्षण करत आहोत.